असं आहे की मागील 2 दिवसापासून वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होऊन राहिलेली आहे. या अतिवृष्टीमध्ये माझा पुलगाव, देवळी पुलगाव मतदारसंघमधील अल्लीपूर आणि कानगाव, ज्याच्यामध्ये यशोदा नदीचा वेढा आहे, कानोली असेल, कात्री असेल, अलमडो असेल, चानकी असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळे 100 मिलीलिटरच्या वरती पाऊस पडला असं शासनाने या ठिकाणी अधिकाऱ्यांनी मला सांगितलं. त्यामुळे या भागातील लोकांना नुकसान भरपाई मिळण्याच्या संदर्भामध्ये सर्व अधिकारी सोबत आहेत, यांना सूचना केल्या, संयुक्त सर्वे करायला सांगितलं. आता जून जुलैचा जे काही नुकसान झालं ते कालच त्याचा निधी अलॉट झालेला आहे आणि या सप्टेंबरमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्याचे सर्वे पंचनामे झाल्यानंतर त्याची सुद्धा नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्याच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे.
कालपासून जवळपास या सर्कलमध्ये 107 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. त्या अनुषंगाने आमचे कृषी विभाग, महसूल यंत्रणा आणि ग्रामविकास विभाग यांना आम्ही प्राथमिक अहवाल सादर करण्यासाठी सांगितला होता. त्या अनुषंगाने जवळपास अंदाजे 107, प्राथमिक अहवालानुसार 107 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही जो फायनल आमचा जो पंचनामा असतो तो पूर्ण करून शासनास तो अहवाल सादर करू आणि त्या अनुषंगाने लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत होईल असे आम्ही प्रशासनातर्फे ग्वाही देतो.